शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तलवारीच्या जोरावर ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज, तंट्यामामा भील, बिरसा मुंडा, राणा पुंजा भील, स्टेजवर उपस्थित महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत भाऊ पवार, महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख संदीप भाऊ गायकवाड, महाराष्ट्राचे दंडनायक ग्रुपचे सदस्य रघुभाऊ ठाकरे, धुळे जिल्ह्याचे उपजिल्हाध्यक्ष नानाभाऊ मोरे, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष सतीशभाऊ काळे, छत्रपती संभाजीनगरचे उपजिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वरजी गोलवाड, चाळीसगाव तालुक्याचे तालुकाध्यक्ष अनिलभाऊ सोनवणे, धुळे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बादल आयरे, महाराष्ट्राचे सर्व दंडनायक टीम, गावचे पोलीस पाटील, गावचे सरपंच, गावचे मान्यवर, गावचे अतिथी, माझ्या माय बहिणींनो, आदिवासी समाजाचे सर्व आदिवासी बंधू आणि भगिनींनो, आज एकलव्य भिल्ल समाज संघटनेची पार्टी भिलवडोद येथे स्थापन झाली. त्याच्या मागचं कारण समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार आणि आदिवासीच्या समाजाच्या काही संघटनांनी लुटमार केल्यामुळं या संघटनेला इथं येणं पडलं. गेल्या काही दिवसापासून सतीश काळे सांगत होते, भाऊ, भिलवडोद इथं संघटनाची पाटी लावायची आहे. तिथल्या आदिवासी बांधवाची मागणी आहे की आपल्या समाजाची, आपल्या एकलव्य भिल्ल समाज संघटनेची पार्टी तिथे ओपन करायची आहे. पार्टी ओपन करणं म्हणजे काही असं लावून गेलं वापस याचं काम नाही. बाकीच्या संघटना पाठी लावून जातात आणि परत त्या गावामध्ये पाय ठेवत नाही. पण एकलव्य भिल्ल समाज संघटना जोडी त्या गावामध्ये पार्टी ओपन करते, तेरोजपासून तिथला भिल समाज या संघटनेचा सदस्य होतो. आदिवासीवर होत असलेल्या अन्याय अत्याचारावर मात करणारी ही संघटना आहे. जिथे जिथे आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार होतो, तिथे एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रति दंडनायक ग्रुप हा जोराने.